अखंड मराठा समाजाचं दैवत मनोज जरांगे पाटील यांनी जे आव्हान केलं, पाच कोटी मराठा समाजाला आपल्या मराठा आरक्षणासहित प्रलंबित मागण्यांच्या आंदोलनासाठी सत्तावीस तारखेला अंतरवाली सराटी या ठिकाणाहून निघायचे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
एकोणतीस तारखेला आझाद मैदानावर पासून आपल्याला ठाम आमरण उपोषणाला बसायचंय आणि ज्या ठिकाणी उपोषण करतोय त्याच ठिकाणाहून सरकारला आवाहन करायचंय की जोपर्यंत मराठा समाजाचा कुणबी प्रवास सर्टिफिकेट मिळणार नाही, सरसकट ओबीसी मध्ये समावेश होणार नाही, तोपर्यंत आम्ही मुंबई सोडणार नाही, आझाद मैदान सोडणार नाही, असा विडा आमच्या दैवतांनी उचललाय. त्या दैवताच्या शब्दाला मान देऊन आज नांदेड जिल्ह्यामधील सोळाच्या सोळा तालुक्यात आणि संपूर्ण गावागावात चावडी बैठकीच्या माध्यमातून आमचे समाज बांधव, समाजसेवक, मराठा सेवक फिरत आहेत. गावागावामध्ये एवढा उदंड प्रतिसाद मिळत आहे की प्रत्येक गावामध्ये मराठा सेवकांनी खूप चांगली तयारी मुंबईला जाण्याची केलेली आहे. प्रत्येकाने गाड्या बुक केलेल्या आहेत. घर घरापर्यंत मराठा सेवक बाहेर निघत आहे आणि घराघरातला समाज बांधव सत्तावीस तारखेला अंतरवाली सराटी या ठिकाणी पोहोचणार आहे. फक्त मराठा समाज बांधवच नाही तर आमच्या भगिनी सुद्धा या हदगाव आणि हिमायतनगर तालुक्यामध्ये पूर्ण गावं पिंजून काढतायत. यावेळेस मुंबईला जाण्यासाठी महिलांची संख्या सुद्धा अतिशय मोठी राहणार आहे. त्याच्यामुळे या सरकारला आव्हान आहे, जर एकदा कदाचित सत्तावीस तारखेच्या अगोदर मार्ग काढता येत असेल तर मार्ग काढा, अन्यथा मराठ्यांचं हे भगवं वादळ तुम्ही रोखू शकणार नाही. हे पहा, मराठा योद्धा मनोज जरांगे पाटलांनी सुरुवातीपासून अतिशय संयमाची भूमिका घेतलेली आहे. संविधानिकरित्या कायद्याच्या चौकटीतले आंदोलन केले. जर अखंड मराठा समाजावर होणाऱ्या अन्यायाची वाच्यता करण्यासाठी आम्ही मराठा समाज बांधव आणि माता भगिनी आमचा आरक्षण मागण्यासाठी आम्हाला मुंबईला जायचा अधिकार आहे. घटनेच्या तरतुदीमध्ये आहे की जर तुमच्यावर अन्याय होत असेल तर शासन दरबारी लोकशाहीचे राजे जे असतात त्या लोकशाहीच्या राजाला आमच्या न्यायाची वाच्यता करणं आमचं कर्तव्य आहे. आम्ही त्याच्यासाठी शांततेत जाणार, शांततेत येणार. जर आमचा संघर्ष तुम्हाला देखवतच नसेल आणि मराठा समाजाची ही होणारी पिळवणूक तुम्हाला थांबवायची नसेल तर मराठा सुद्धा त्या गोष्टीला सक्षम आहे. अपमानाचा बदला आम्ही संविधानिकरित्याच घेऊ, शांततेतच घेऊ, पण शांततेचं युद्ध यांना परवडणार नसेल. मराठ्यांनी आतापर्यंत कायदा सुव्यवस्था कधीच बिघडवली नाही, कारण मराठ्याच्या अंगावर मासाहेबाचे संस्कार आणि डोक्यामध्ये छत्रपती शिवरायांचे विचार आहेत. त्याच्यामुळे आम्ही दुसऱ्यांचं नुकसान करण्यासाठी मुंबईला येत नाहीयेत, आमचा हक्क मागण्यासाठी आम्ही मुंबईला येतो. या गावागावातल्या मराठा सेवकांना माझी एवढीच विनंती आहे, बांधवांनो, ही शेवटची लढाई आहे, आरपारची लढाई आहे. जर आता नाही तर कधीच होणार नाही. एवढ्या प्रामाणिक मराठा योद्ध्याला, संघर्ष योद्ध्याला पाठबळ देण्यासाठी आणि आपली मागणी पूर्ण करून घेण्यासाठी घराघरातून बाहेर या आणि आंतरवालीकडे कूच करा. ज्या ज्या गावातून गाड्या निघतील त्या त्या गावामधून गाड्यामध्ये बसा आणि जे येऊ शकत नाहीत ते गावामधून गाड्यामध्ये बसण्यासाठी प्रयत्न करा. पण प्रत्येक मराठा बांधव हा आंतरवालीमध्ये सत्तावीस तारखेला पोहोचलाच पाहिजे अशी विनंती या ठिकाणी करतो.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam T व्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.